नमस्कार, आपली न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राहुल नार्वेकरांनी अतिशय योग्य निर्णय दिला, devendra fadnavis. Shiv Sena आमदार अपात्र प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी निकाल दिला. शिवसेना पक्ष Eknath shinde यांचाच असल्याचं अध्यक्षांनी सांगितले. त्याशिवाय त्यांनी कोणत्याही आमदारांना अपात्र केले नाही. यावर Uddhav thackeray यांच्याकडून जोरदार टीका करण्यात आली. पण सत्ताधारी भाजपाकडून राहुल नार्वेकर यांच्या निकालाचं स्वागत करण्यात आले. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राहुल नार्वेकरांना यांचे स्वागत केले. त्याशिवाय त्यांना योग्य निकाल दिल्याचेही ते म्हणाले. आमचं सरकार कार्यकाळ पूर्ण करेल, Eknath shinde हेच मुख्यमंत्री राहतील, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.